नमस्कार मंडळी, तर चला आषाढ महिना स्पेशल, वारी स्पेशल मस्त अशा पारंपरिक कापण्या बनवूया. तर ह्या कापण्या तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशा बनवून तयार झालेल्या. बरं, माझ्या कापण्या नेहमीच अशा परफेक्ट होत नव्हत्या बरं का, कधी कडक व्हायच्या, कधी चिवट व्हायच्या, अक्षरशः त्या चहासोबत संपवाव्या लागायच्या. बरं, यावर्षी मी अगदी व्यवस्थित अचूक प्रमाण घेतल्यामुळे माझ्या कापण्या अगदी परफेक्ट मला जमायला लागल्या. त्यामुळे रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली. त्यामुळे ही जर रेसिपी तुम्ही जर फॉलो केली ना तर जे प्रॉब्लेम मला यायचे ना ते प्रॉब्लेम तुम्हाला अजिबात येणार नाही. तर इथं ही कापणी तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट नाही आणि चिवट आणि कडक तर अजिबातच नाही. तर हे प्रमाण तुम्ही एकदा नक्की फॉलो करा, याचे फायदे तुम्हाला अवश्य होतील. बरं, आपण पावसाळ्याचं वातावरण चालू असल्यामुळे आपण मुलांना तेलकट देणं टाळतो, पण गूळ आणि गहू पीठ हे मुलांच्या आरोग्यासाठी उत्तम असल्यामुळे तुम्ही हे बनवू शकता, मुलांना मधल्या वेळेत देऊ शकता. बरं, इथं मी एक पेला घेतलेला आहे ज्याने आपण चहा वगैरे पितो, तो साधा पेला घेतला आहे. आणि इथं मी जे चमचे दाखवते याचं कारण असं का तर प्रत्येकाच्याच घरामध्ये जी वाटी आहे ती कोणाच्या घरामध्ये लहान असते, कोणाच्या घरामध्ये मोठी वाटी असते. त्यामुळे काय करायचं ना, जर लहान वाटी असेल तर चमचा जो आहे ना तो लहान घ्यायचा. म्हणजे जर एखाद्याच्या घरामध्ये काही का मोठे मोठे चमचे असतात तर वाटीसुद्धा थोडीशी मोठी घ्यायची. बरं, आता हा जो पेला आहे ना हा आणि जो दुसरा पेला आहे हे दोन्ही पेले सेम आहेत. आता जो मी गूळ घेतला आहे हा सेंद्रिय गूळ घेतला आहे, हा किसून मी घेतला आहे. तुम्ही बघू शकता हा गूळ अजिबात चिकट नाही. बरं, इथं हुकून म्हणजे चुकून जर आपण चिक्कीचा गूळ आणला तर त्यामुळे काय होतं ना, आपल्या कापण्या ज्या आहेत त्या चिवट होऊ शकतात. का तर जो गूळ असतो चिक्कीचा तो खूप जास्त चिकट असतो, त्यामुळे असं होऊ शकतं. त्यामुळे साधा गूळ घेऊन यायचा. इथं गुळाची पावडर वापरायची नाही आहे, गुळाच्या पावडरला ना गोडी थोडीशी कमी असते, त्यामुळे आपल्या कापण्या फिक्या होऊ शकतात. त्यामुळे साधा गूळ घेऊन यायचा आणि व्यवस्थित घरी किसून घ्यायचा. हे बघा, आता याच भांड्याने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घ्यायचे. बरं, इथं मोजून घ्या घेण्याची कारणं असे की जर मोजून घेतलं ना तर कापण्या खूप परफेक्ट होतात, त्यामुळे शक्यता मोजूनच घ्यायचं. इथं मी दोन भांडे गूळ घेतला, त्यानंतर पूर्ण एक भांडं भरून पाणी घेतलं आणि इथं मी थोडंसं हे एक्स्ट्रा पाणी घालते. तुम्हाला नसेल घालायचं, तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालणार, एक पेलाभर पाणी घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. पण काय होतं ना, जे ज्यावेळेस आपण हे पाणी घालतो आणि ज्यावेळेस आपण ही कणिक मळायला घेतो त्यावेळेस जर हे गुळाचं पाणी कमी पडलं तर आपल्याला साधं पाणी घालावं लागतं, ज्यामुळे काय होऊ शकतं ना, ज्या कापण्या त्या फिक्या होऊ शकतात. त्यामुळे काय करायचं ना, इथं थोडंसं पाणी जास्त घालायचं. बरं, इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी बडीशेप आणि दोन विलायची आणि जायफळ मी इथं मी घातलेलं आहे. माझ्याकडे सुंठ नव्हती, तुमच्याकडे असेल तर घाला. बरं, यापैकी तुमच्याकडे काहीही नसलं, साधी बडीशेप जी आहे ती हलक्या हाताने अशी क्रश करून जरी घातली ना तरी खूप छान याचा स्वाद येतो. आता पावसाळा चालू असल्यामुळे हे व्यवस्थित असं वाटलं जात नाही, जसं वाटेल तसं वाटून घ्या.
आता इथं आपल्याला जे गहू पीठ आहे ते मोजून घ्यायचे. इथं गूळ जो होता तो वजनी प्रमाणामध्ये पाव किलो गूळ होता, त्याच्या दुपटीनं आपल्याला गहू पीठ लागणार आहे, म्हणजेच आपल्याला अर्धा किलोच्या आसपास इथं गहूचं पीठ लागणार आहे. बरं, आता हे भांड्याने मोजायचं म्हटलं तर चार भांडे, इथं चार वाट्या मी गहू पीठ घेतले. त्यानंतर चार चमचे भरूनच मी इथं जे आपलं साधं आपण भज्यासाठी जे बेसनपीठ वापरतो ते साधं बेसनपीठ इथं मी चार चमचे घेतलेले. यापेक्षा जास्त घेऊ नका किंवा कमीसुद्धा घेऊ नका. आणि बेसनपिठामुळे काय होतं ना, कापण्यांना एक खमंगपणा येतो, चव खूप सुंदर येते. त्यामुळे यामध्ये बेसनपीठ आवर्जून घाला. काही काही जण यामध्ये बेसनपीठ घालत नाही. बेसनपीठ घालण्याने कापण्या ह्या खुसखुशीत तर होतात, चवसुद्धा वाढते. आता आपण जे बडीशेपचं मिश्रण तयार करून घेतलं होतं हे व्यवस्थित असं चाळून घ्यायचं. असं हे जे थोडेसे जे रवाळदाणे आहेत ते सुद्धा तुम्ही यामध्ये जरी घातले ना तरीसुद्धा चालणार आहे. हे बघा, असं सारून थोडंसं हे पुढचं जे बारीक बारीक आहे ते मी यामध्ये घातलं होतं. आणि यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन द्यायचं आहे. बरं, इथं मी तीन चमचे जे साधे आपले तीन चमचे भरून तेल घेतलं आणि ते कडकडीत गरम करून घेतलं आणि मग ह्या पिठावरती ओतून घेतलं. आता हे हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचे. जितकं छान तुम्ही याला चोळून घ्याल ना तितक्या सुंदर ह्या कापण्या होतात. आणि जर आपण मोहन व्यवस्थित दिलं तर कापण्या ह्या तेलकट होत नाही, हे सुद्धा तुम्ही नक्की लक्षात ठेवा. जर मोहन व्यवस्थित घातलं नाही ना तर कापण्या खूप जास्त तेलकट होऊ शकतात आणि त्यानंतर जाऊन खूप अशा नरमसुद्धा पडतात. त्यामुळे मोहन व्यवस्थित घालायचं. आता इथं गूळ हा छान असा वितळला आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेल की हे जे गुळाचं पाणी हे मी गरम करून घेतलं नाही अजिबात, म्हणजे याला उकळून घेतलं नाही. उकळून घेतल्यामुळे काय होतं ना, कापण्या ह्या खूप कडक होतात. त्यामुळे काय करायचं ना, हे असंच साईडला गूळ पाण्यामध्ये घालून भिजवून घ्यायचा, याला उकळून शिजवून वगैरे घ्यायचं नाही. आता त्यानंतर जसं आपल्याला हे लागण गुळाचं पाणी हे गाळून घ्यायचं. गुळामध्ये काय असतं ना, थोडासा कचरा वगैरे असतो, त्यामुळे काय करायचं ना, असं व्यवस्थित गाळून घ्यायचं, ज्यामुळे आपल्या पिठामध्ये यातला काहीही कचरा वगैरे येत नाही. आता हे जे पीठ आहे हे आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण चपातीची जी कणिक मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं. खूप जास्त जर पातळ मळलं तर काय होतं ना, मग आपल्याला कापणी लाटताना ती कडक होऊ शकते किंवा म्हणजे असं व्यवस्थित लाटलं जाणार नाही. त्यामुळे थोडं थोडंसं हे गुळाचं पाणी घालून हे व्यवस्थित असं मळून घ्यायचे. हे बघा, इथं थोडं थोडंसं पाणी घालून मी हे व्यवस्थित असं मळून घेतले. हे बघा, अशा प्रकारे जर मळून घेतलं ना तर खूप छान ही भिजली जाते. आता याला खूप वेळ आपल्याला भिजत ठेवायचं नाही, अगदी पाच ते सहा मिनिटासाठी किंवा तुम्ही लगेच जरी बनवायला घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. का तर यामध्ये गूळ घातल्यामुळे आणि हे गहू पीठ असल्यामुळे हे जसं आपण ठेवून दिलं ना तर हे मुरलं जातं आणि पातळ होतं, त्यामुळे आपल्याला हे पीठ पातळ करून घ्यायचं नाही, त्यामुळे पटकन हे आपल्याला बनवूनच घ्यायचे. तर इथं मी अगदी पाच मिनिटासाठी साईडला ठेवलं, पुन्हा एकदा हे मळून घेतलं. तर याला आपल्याला तेल किंवा पीठ काहीही लावण्याची गरज नाही, अगदी हे परफेक्ट आहे. हलक्या हाताने थोडंसं मळून घेतलं आणि हवा तेवढा असा आपल्याला गोळा काढून घ्यायचा आणि व्यवस्थित असा गोल करून घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे मी गोळे बनवून ठेवले आणि हे सुकू नये म्हणून लगेच झाकण ठेवायचं. हे बघा आता हा पेढा व्यवस्थित असा लाटून घ्यायचा. आता इथं आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळलं असल्यामुळे काय होतं ना, आपल्याला याला तेलसुद्धा लावावं लागत नाही लाटताना आणि पीठसुद्धा लावावं लागत नाही, अगदी सहज हे लाटलं जातंय, तुम्ही बघू शकता. आता यावरती आपली जी खसखस असते ना ती घालायची, ज्यामुळे कापण्या खूप सुंदर दिसतात. हे बघा आता ही कापणी व्यवस्थित अशी लाटून झाल्याच्या नंतर अशी कट करून घ्यायची. आता ही कापणी खूप जास्त पातळसुद्धा हे लाटी लाटून नाही घ्यायची आणि खूप जाडसुद्धा नाही ठेवायची, मध्यम जाडीची असली पाहिजे. अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचा आणि कापणीचा आकार द्यायचा. आता कापण्या खूप अशा बारीकसुद्धा नसतात, अशा मोठ्या मोठ्या असतात, मध्यम, ज्या चहासोबत खायला खरंच खूप भारी लागतं. मुलं ज्यावेळेस शाळेत जातात किंवा मधल्या वेळेत मुलांना देण्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट आहे. तर इथे बघू शकता अगदी मस्त असे हे मी कट करून घेतलेले. अशा प्रकारे ह्या कापण्या मी मस्त अशा कट करून घेतल्यात. आता हे जे साईडचे जे छोटे छोटे तुकडे आहेत हे काढून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना, तळताना हे खूप लवकर तळले जातात आणि ज्या मोठ्या मोठ्या ज्या कापण्या आहेत ह्या तशाच राहतात. म्हणून काय होतं ना, हे छोटे छोटे जे आहे हे काढून घ्यायचं आणि पुन्हा व्यवस्थित असं गोल करून पुन्हा लाटून घ्यायचं. हे बघा अगदी मस्त अशा ह्या कापण्या आपल्या तयार आहेत. आणि आपण ही कणिक व्यवस्थित अशी मळून घेतल्यामुळे जे आपलं पळपोट बेलन आहे याला अजिबात ही कणिक चिटकली नाही. अगर थोडीशी जरी पातळ झाली असते तर आपल्याला लाटणंसुद्धा थोडंसं कठीण गेलं असतं आणि हे पळपोटलासुद्धा चिटकून बसलं असतं. तर इथं तुम्ही बघू शकता अगदी ह्या ताटामध्ये मी सगळ्या कापण्या काढून घेतल्यात. इथं छान असं तेल गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये अशा प्रकारे कापण्या सोडून घ्यायच्या. बरं आता इथं एक एक सोडण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे काय करायचं ना, जो आपला झाऱ्या असतो त्यावरती कापण्या घ्यायच्या आणि तेलामध्ये सोडायच्या. तेलामध्ये सोडल्या की त्या छान अशा मोकळ्या होतात, असा म्हणजे अजिबात चिटकत नाही.
तर तुम्ही बघू शकता एकूण एक कापणी ही अशी छान अशी मोकळी झाली आहे आणि मस्त असे यांना आता छान असा रंग यायला लागला, तुम्ही बघू शकता. आणि ज्यावेळेस या कापण्या तळल्या जातात ना त्यावेळेसचा जो जो घमघमाट असतो ना तो खरंच खूप भारी असतो. असं वाटतं की हा काहीतरी तयार होतंय घरामध्ये छान. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, ज्यामुळे अशा परफेक्ट कापण्या प्रत्येक गृहिणीला सहज जमतील. तुमचे काही सजेशन असेल, तुमची एखादी आवडती रेसिपी असेल ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी न नक्कीच तुमची रेसिपी बनवून ट्राय करेल. तर इथे बघा मस्त अशा ह्या कापण्या अशा आपल्या तळून तयार आहेत. तुम्ही कापण्यांचा रंग बघू शकता, अगदी मस्त अशा ह्या कापण्या तळलेल्या आहेत. तर मंडळी, कापणी बनवताना कोणत्या कोणत्या गोष्टींचं आपण दक्षता घेतली पाहिजे हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे. पण ज्यावेळेस आपण जी ही पोळी लाटतो त्यावेळेस खसखस लावताना काय करायचं ना, सुरुवातीलाच म्हणजे खसखस थोडीशी अर्धी आपली पोळी लाटून झाली की लावून घ्यायची. म्हणजे काय होतं ना, जी खसखस आहे ना ती तेलामध्ये जास्त उतरत नाही किंवा अशी निघत नाही. त्यामुळे काय करायचं ना, सुरुवातीलाच लावायची, म्हणजे ते लाटून लाटून एकदम अशी व्यवस्थित सेट होती. आणि तेल तुम्ही बघू शकता अजिबात खराब होत नाही त्यामुळे. तर चला आजच्या आपल्या ह्या मस्त खुसखुशीत कापण्या तयार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आषाढ महिना स्पेशल ह्या कापण्या तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या परिवारासाठी नक्की बनवा. तर चला बाय बाय मंडळी.